एकशे एकोणनव्वद विधानसभेचे ग्रुप ग्रामपंचायत वरईतर्फे निडमध्ये सायंकाळी चार वाजता पासष्ट टक्के मतदान झाले. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मतदान होईल असे वरई ग्रुप ग्रामपंचायतचे नवनिर्वाचित सरपंच सुरेश पराट, माजी सरपंच शंकर भुसारी, अरुण देशमुख, देवेंद्र जाधव यांनी सांगितले आणि ग्रामस्थांनी मतदार रांगेत उभे राहून शांतपणे मतदानाचा हक्क बजावला. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
एकशे एकोणनव्वद विधानसभेची आज दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आज आजच्या या विधानसभेच्या निमित्ताने मतदान आज पार पडलं, आज पार पडत आहे. आत्ताचे वाजले चार सव्वा चार. माझ्या वरई ग्रामपंचायत येथे सर्व आमदारांचे शिलेदार यांनी सक्रिय सहभाग घेऊन मतदानाचा क्रायटेरिया खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढवलेला आहे. आमदार साहेबांचं या ग्रामपंचायतीसाठी कि- किंवा या मतदारसंघासाठी फार मोठं योगदान आहे आणि या मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही संपूर्ण आमची टीम काम करत आहे. हे सर्व शिलेदार यांनी रात्रीचा दिवस केलेला आहे आणि आज मतदानाचा दिवस जसं काही उस- एखाद्या उत्सवासारखा आम्ही साजरा केलेला आहे, सणासारखा साजरा केलेला आहे. आमदार साहेबांना या ग्रामपंचायतीमध्ये खूप मोठं मताधिक्य मिळवून देण्याचा आमचा मानस आहे आणि आज तो आम्ही पूर्णपणे खात्रीशीर सांगतो की आज आमदार साहेब इथे जास्तीत जास्त मतांची आघाडी घेऊन पुढे जातील.
जास्तीत जास्त म्हणजे किती मताधिक्यांनी निवडून येतील?
आमच्या सर्व शिलेदारांचं, आमदारांच्या सर्व या शिवसैनिकांचं एकच मानस आहे की क- किमान आमदारांनी इथून प्रतिस्पर्ध्यापासून दुप्पटीने इथून लीड घ्यावा, ही आमची अपेक्षा आहे.
किती मताधिक्यांनी निवडून येतील आमदार साहेब?
आज पहा, आज पूर्ण जनतेचा कौल पाहता, जनतेचा उत्साह पाहता आमदार साहेब किमान तीस हजारांच्या फरकाने निवडून येतील हे आम्हाला आज वाटतंय आणि ते खात्रीशीर सांगतो तुम्हाला मी.
आज वरई ग्रामपंचायत या ठिकाणी वोटिंग चांगल्या पद्धतीने चालू आहे, अत्यंत शांततेत, आणि मतदानाचा आकडा अत्यंत उत्साहाने ह्या ठिकाणी वाढत आहे. आतापर्यंत बासष्ट टक्के मतदान या ठिकाणी पार पडलेलं आहे आणि अजूनही मतदान करण्यासाठी अत्यंत उत्साहाने ह्या ठिकाणी मतदान करणारे इथं वाढत आहेत.
आता आकडा कुठपर्यंत जाईल, किती टक्क्यापर्यंत जाईल?
पंच्याऐंशी टक्केपर्यंत जाऊ शकतो.
कर्जत खालापूर मतदारसंघाची आज निवडणूक होत आहे. अतिशय उत्साह कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब यांच्या विकास कामाच्या जोरावरती आज आम्ही इथे शंभर टक्के तीनशे ते साडेतीनशे मताची आघाडी घेणार.